सूर्य तळपून चांगलाच माथ्यावर आला होता. अंगाची लाहीलाही होत होती. माठातील पाणी संपलं म्हणून किशा विहिरीतून पाणी आणायला गेला. गावचे म्हातारे चौकात बसून एकमेकांशी गप्पा मारत होते. मध्येच कुणीतरी पेपर चाळून कोरोनासंबंधी माहिती देत होतं. किशा जाता जाता त्यांची कुजबूज ऐकत होता. च्यायला, अजून एकवीस दिवस बंद असा आदेश आहे. मग आपण खायचं काय? श्रीमंत लोक करतील सपोर्ट, पण आपल्या गरिबाचं मरण होतंय त्याचं काय? आणखी एकवीस दिवस बंद. किशाच्या मनात हे शब्द तलवारीसारखे भेदून गेले. रणरणत्या उन्हात नकळत डोळ्यातून आसवं गळायला लागली. पण भावाचा विचार मनात येताच त्याने बाकी सर्व विचार झटकून टाकले. विहिरीतून घागर भरून खोपटाच्या दिशेने निघाला. होय, गावाच्या वेशीजवळ दोघे भाऊ छोट्या खोपड्यात राहायचे. किशाचा छोटा भाऊ रम्या झाला आणि आई गेली. दोन वर्ष होत नाहीत की बापसुद्धा गेला. राहतं घर नातेवाईकांनी बळकावले. झोपडी बांधून राहण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नव्हता. किशा आणि रम्यामध्ये जेमतेम सहा सात वर्षांचं अंतर होतं. रम्या अजून बराच लहान होता. अजूनही बोबडे बोलायचा. दिसायला सावळा असला तरी त्याचे मोठे तपकिरी पाणीदार डोळे किशाला मोहून टाकायचे. एक तो होता म्हणूनच तो आयुष्य कसंबसं ढकलत होता. एक आठवड्यापासून सर्व बंद असल्याने किशाचे काम पण बंद झालं होतं. त्यात रम्याला आठवड्याभरापासून ताप होता. आजूबाजूच्या लोकांच्या वार्ता ऐकून त्याला कळलं होतं की बावीस मार्च दोन हजार वीस रविवारी संध्याकाळी पाच वाजता घराच्या बाहेर येऊन टाळ्या वाजवायच्या होत्या. ठरल्याप्रमाणे सर्व संध्याकाळी घराच्या बाहेर निघून टाळ्या आणि थाळ्या बडवू लागले. प्रधानमंत्री आता आपल्या संपूर्ण देशाचा न्याय करतील अशी भाबडी आशा किशालासुद्धा लागली होती. दोन दिवसांपासून अन्नाचा एक कण पोटात गेला नव्हता. तरी आजूबाजूच्या लोकांचे समाधानी चेहरे बघून नकळत तोसुद्धा टाळ्या वाजवू लागला. तापाने फणफणलेला रम्या कधी बाजूला येऊन टाळ्या वाजवू लागला त्याचं त्यालाच कळलं नाही. आता काही न काही चांगलं होईल अशी आशा त्याच्या मनाला लागून राहिली. पण कसलं काय, उलट कायदे आणखीन कडक होऊ लागले. विनाकारण कोणी घराच्या बाहेर दिसला की पोलीस बडवू लागले. किशाचे पण घराच्या बाहेर पडणे कठीण झाले. त्याच्या शेठने सुद्धा त्याला सुट्टी देऊन तो त्याच्या गावी म्हणजे गुजरातला मिळेल ती ट्रेन पकडून कुटुंबाला घेऊन गेला. जाता जाता फक्त शंभर रुपये किशाच्या हातावर टेकवले. बिचाऱ्याने रम्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन आठवडा कसातरी घालवला. पण ताप काही बरा होत नव्हता. खायला अन्नाचा कण नव्हता.
रम्या भूक भूक म्हणून बिलगून बिलगून रडत होता. शेवटी किशाने धाडस केलं आणि घराच्या बाहेर पडला. नशिबाने पोलीस तिथे नव्हते. तडक नाऱ्या वाण्याच्या दारात येऊन उभा राहिला. गावात दुकानांना बंदी असली तरी तो पाठच्या दाराने लोकांना सामान द्यायचा. सकाळपासून रम्या भूक भूक म्हणून रडत होता. किशा हातानेच इशारा करत त्याला बोलला की आज मी जातो कामाला, येताना तुला पेप्सी पण घेऊन येईन, तुला आवडते ना? असं म्हणत त्याने पापे घेत तो निघाला होता. दारावरची गर्दी कमी झाल्यावर तो भानाला आला आणि इशारा करून तो म्हणाला, काहीतरी खायला द्या. वाणी म्हणाला, बाबा तूच दे मला. दिवस कसे आले आहेत ठाऊक नाही का तुला? मूर्ख कुठचं. असं म्हणून त्याने त्याला बाजूला ढकललं आणि कसल्यातरी सामानाचा हिशोब करू लागला. तरी किशा जागचा हलला नाही. वाणी म्हणाला, बरं तुला एक काम देतो, केलंस तर दहा रुपये देईन. किशाच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव उमटले. तो त्याला अंगणात घेऊन गेला आणि म्हणाला, इथे जी पोती आहेत ती आतल्या खोलीत ठेव. एक एक पोतं दहा दहा किलोचं उचलून त्याला ग्लानी येऊ लागली. तरी भावासाठी तो ते सर्व विसरून काम करत होता. संध्याकाळ झाली, काम संपलं. एक दहा रुपयाचा डॉलर वाण्याने त्याच्या हातावर ठेवला आणि सोबत दोन थंड पेप्सी. किशा भलताच खुश झाला. दहा रुपयाच्या कण्या घेतल्या. घरी गेल्यावर रम्याने लगेच त्याला मिठी मारली. हातात पेप्सी बघून त्याच्यावर तो तुटून पडला. कधीही न मिळाल्यासारखी पेप्सी घटघट पिऊ लागला. किशालासुद्धा एक दिली. कण्या रटरट करत चुलीवर शिजत होत्या. ॲल्युमिनियमच्या ताटात त्याने गरम गरम वाढल्या. पण रम्या कसलं खातोय? तापामुळे तोंडाची चव गेली होती. तरी किशाने त्याच्याच भाषेत चंद्र वगैरे दाखवत चार घास त्याला खाऊ घातले. तापामुळे रम्याला लवकर झोप लागली. पण उद्या काय खायचं हा विचार करत किशा कुशीवर कुशी बदलत होता. पहाटेच कोंबडं आरवलं तसं आजसुद्धा किशा काम शोधायला निघाला. कालच्या वाण्याकडे गेला, पण त्याने त्याला हाकलून लावला. करायचं तरी काय? पोटात भुकेचा आगडोंब, अनवाणी पाय, माथ्यावर तळपता सूर्य, खिशात एक दमडी नाही आणि घरात आजारी भाऊ. काहीच सुचेना. वाटेने रघु चालला होता. किशाला चिंतेत बघून त्याच्या जवळ गेला. काय रे किशा, काय झालं? किशाने हावभाव करून त्याच्या भाषेत सर्व परिस्थिती सांगितली. रघु बोलला, बघ किशा, आता पूर्ण देशात अशी परिस्थिती आली, त्याला आपण तरी काय करणार? पण एक काम आहे जे अजून चालू आहे, करशील का? किशाने होकारार्थी मान हलवली. एका गल्लीत एक झोपडीवजा खोली होती. त्यात किशाच्या वयाची मुलं काम करायची. रघुने त्याच्या दादांशी ओळख करून दिली. तिथली सर्व चित्र पाहून किशाला हे समजायला वेळ लागला नाही की तिथे गांजाचा व्यापार होत होता.
छोट्या छोट्या मुलांना गांजा पॅक करून आणि लहान मुलांच्याच हातून ठिकठिकाणी पुरवला जायचा. किशा तिथून काढता पाय घेऊ लागला तेव्हा दादाने त्याला जवळ बोलावलं आणि म्हणाला, बघ किशा, तुझा भाऊ सोडून ह्या जगात कोणीच नाहीये तुला. आणि सरकारने एकवीस दिवस अजून सर्व बंद ठेवायला सांगितलंय. तुला आता कुठं काम नाही मिळायचं. हे काम जर तू केलंस तर तुला काय ते दिवसांचे पैसे देईन मी आणि त्यानेच तू तुझ्या भावाचा इलाज पण करू शकतोस. किशा परिस्थितीसमोर हतबल होता. त्याला रघु आणि दादाची गोष्ट मानावीच लागली. पहिल्या दिवशी किशाला बाजूच्या गल्लीत गांजा पोचवायचं काम मिळालं. दादाने त्या दिवशी पन्नास रुपये हातावर ठेवले. किशा खूप खुश होता. आज तो रम्याच्या आवडीचं खायला घेऊन गेला. त्याचा ताप कमी होत नव्हता. जेवण जात नव्हतं. आजही जबरदस्ती त्याने त्याला खायला घातलं. आठवडा गेला, पण किशाचे काम सुद्धा संथ गतीने चालू होतं. नवीन असल्याने त्याला जास्त बाहेरची कामं दिली जात नव्हती. तो फक्त गांजा पॅक करायचा. त्यामुळे रोजचे दहा-वीस रुपयेच त्याच्या नशिबी असायचे. एक दिवस अचानक एक मोठी डील दादाच्या हाताला लागली. पण काम जोखमीचं होतं. कारण जिथे गांजा पोचवायचा होता तिथे पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. कोणीच तयार होईना. किशा स्वतःहून पुढे आला. दादाने त्याला रस्ता व्यवस्थित सांगितला. हातात एक कापडाची पिशवी दिली. त्याच्या तळाला गांजाचं पाकीट आणि वर पालेभाजी, जेणेकरून पोलिसांनी चेकिंग केली तरी ते वरवर बघून सोडून देतील. किशा मोठ्या सावधगिरीने पोलिसांची नजर चुकवत जात होता. तरी पोलिसांनी त्याला पकडलं आणि झडती घ्यायला सुरुवात केली. किशा भलताच घाबरला होता. त्यामुळे तो पळू लागला. इथे रम्याचा जीव कासावीस होऊ लागला. घसा कोरडा पडला. डोळ्यांची उघडझाप मंद होऊ लागली. सर्व प्राण एकवटून तो दबक्या आवाजात म्हणाला, दादा लवकर ये, मला काहीच दिसत नाहीये. दादा, माझ्या डोळ्यासमोर अंधारी येते. दादा, मी तुला आता कधी काही मागणार नाही. दादा. त्याची आर्त किंकाळी सबंध आसमंतात घुमू लागली. पक्ष्यांच्या सोबत त्याचा प्राणही हवेत उडून गेला. तापाने फणफणलेला देह आता थंडगार पडला होता. गावातल्या कोंबड्या येऊन त्याच्यावर टोचा मारत होत्या. इथे पोलिसांनी किशाला शुद्ध हरेपर्यंत बेदम चोपला. तरी रम्याचा निष्पाप देह अजूनही दादाच्या वाटेने दाराकडे डोळे लावून एकटक पडला होता.